भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार आपल्या सोबत आहेत अभिमन्यूजी एम पी एस सी आयोगाच्या अध्यक्षांना देवेंद्र फडणवीस यांची विनंती सुद्धा बघायला मिळते काय नेमकी चर्चा आहे यावर तोडगा नेमका कसा निघू शकेल आज सकाळीच मी आग्रह असतो माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मागण्या जे पुण्यामध्ये विद्यार्थी आंदोलन करतायत त्यांच्या भावना मी माननीय देवेंद्रजीकडे पोहोचवल्या पोहचवल्या ते सीएम सकाळी संपर्क केलेला आहे सीएम साहेब पण मला आल्यानंतर वेळेत बोलवले आहेत घरी वर्षावरती त्यांना देवेंद्रजींनी माझं पूर्ण ऐकून घेतलं विद्यार्थ्यांची बाजू मी पूर्णपणे मांडली आहे देवेंद्रजींनी आयोगाच्या अध्यक्षांना विनंती केली आहे की विद्यार्थ्यांची मागणी ग्राह्य धरता यामध्ये कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा कशा करताय बर अभिमन्यूज तर मोठ्या संख्येने विद्यार्थी आपण जमलेले बघितलेले आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी सुद्धा आहे तर तारखांबाबत नेमकं काय यामध्ये तोडगा का निघू शकेल एमपीएससीची अशी चूक झालेली आहे ज्यावेळेस एमपीएससी तारीख घोषणा करते त्यावेळेस त्यांनी हे तपासलं पाहिजे होतं की कुठं ओव्हरलॅप होते का तर ऑलरेडी पीएससी परीक्षा प्री आहे शेड्युल्ड आहे आहे म्हणजे अकरा जुलै ची परीक्षा आपण पंचवीस ह्याला घेतली आपण ऑगस्टला त्यावेळेस पंचवीस ऑगस्ट तारीख निश्चित करतानाच ने पाहिलं पाहिजे होतं की त्यामध्ये राज्याच्या केंद्राच्या कुठल्या परीक्षा आहेत का ती एम चूक आहे ही त्यांच्या लक्षात आलेली आहे त्यामुळं करायची सूचना मान्य जनतेने केलेली आहे विनंती केलेली आहे शेवटी एमपीसी स्वायत्त साहेब आहे त्यांना आपण विनंती करू शकतो आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे आणि मला हे सांगितलं की आता आम्ही मिळूनच आहोत संपूर्ण विषय माननीय अजित पवारांनी सीएम साहेब आता विमानामध्ये चर्चा करणार आहेत आणि त्याच्यावर बिलकुल तोडगा पूर्ण निघालेला आहे एमपीसी ने आम्हाला आश्वस्त चार असा बैठक घेतो मला बैठक चालू झाली असावी किंवा बैठक चालू होईल आज मला वाटतं संध्याकाळपर्यंत निर्णय करेल आणि माझी अपेक्षा आहे की कमीत कमी एक महिना आमची वर्ष पुढे जाईल आणि कर्षीच्या जागा ऍड होण्यासाठी आम्ही पुन्हा आग्रह करतोय आज संध्याकाळी साधारण साडे नऊ दहा वाजता मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे त्याचबरोबर पुन्हा माननीय आयोगाशी बोलणार आहे खर तर पंचवीस तारखेला ही परीक्षा अवघे चारच दिवस राहिलेले आहेत विद्यार्थ्यांशी तसा काही संपर्क झालाय का किंवा अधिकाऱ्यांसोबत त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का नाही विद्यार्थ्यांचा माझा रोजचा संपर्क आहे मला रोज सगळे हजारो लोक ट्विटर फॉलो करतात मला आता माझं व्हॉट्सअप फुल झालं त्याच्यामुळे त्याच आज आलो मी सीएम साहेबांनी वेळ मागितली होती पण सीएम साहेब रक्त सीएम साहेबांच्या संदेशाची वेळ मागितली दादाशी माझं सकाळी पूर्ण पूर्ण झालेलं आहे देवद्यांची प्रत्यक्ष भेट झाली मी ट्विट पण केलेलं त्या विषयामध्ये आणि विद्यार्थ्यांनी श्वास सोडावा आणि अभ्यासाला लागावा निर्णय त्याच्यासारखा होईल अशी मला शंभर टक्के शाश्वती आहे निर्णय होईपर्यंत आपण झाडा बरोबर नाही आहे निश्चित धन्यवाद अभिमन्यूची तुम्ही पुढा संवाद साधलात तर अभिमन्यू पवार यांनी सांगितलेलं आहे संध्याकाळपर्यंत तोडगा निघेल अशा प्रकारचा त्यांनी विद्यार्थ्यांना वी विश्वास सुद्धा दिलेला आहे